कन्नड बोलावं का मराठी बोलावं? अर्धवट कन्नड आहे, अर्धवट मराठी आहे. <laughs> म्हणजे आमच्या कन्नडमध्ये तेलुगू, कानडी, उर्दू, मराठी मिक्स होते. म्हणून ಈ ಡಯಾಸ್ ಮೇಲೆ ಕೂತಿರೋ ಎಲ್ಲರೂ ಶ್ರೇಷ್ಠಗಣ, ಮುಂದೆ ಕುಂತಿನವರು ಎಲ್ಲರೂ ಶ್ರೇಷ್ಠಗಣ. ಇದು ಕನ್ನಡ ಏನು ಪರಿಷದ್ ಅದ, ಈ ಕನ್ನಡ ಪರಿಷದ್ ನಮ್ಮ ಕಾಲೇಜ್ದಾಗ ನೀವು ತೊಗೊಂಡ್ರಿ, ಅದು ಸಲಕ ನಾ ನಿಮ್ಮದು ಎಲ್ಲರದು ಸ್ವಾಗತ, ಅಭಿನಂದನ್, ಆಭಾರ ಮಾಡು. ದುಸರೆ ಮಾತು ಹಿಂಗದ, ಇದು ಕರ್ನಾಟಕ ಬಾರ್ಡರ್ ಏರಿಯಾ ಅದ. ಈ ವಿಷಯ ತಾವು ಭಾಳ ಇದು ಮಾಡಿ ತೊಗೊಂಡಿಂದದ. ಈ ಈ ವಿಷಯ ತೊಗೊಂಬ ಸಲ ಈ ಕಾಲೇಜ್ ಭಾಳ ಪರಿಶ್ರಮ ಬಿದ್ದಿನದ. ಈ ವಿಷಯ ಕನ್ನಡ ಇಲ್ಲಿ ಇರಬೇಕು, ಬಾರ್ಡರ್ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿನ ಸ್ಟ್ರೆಂತ್ ಆದ್ರೂ ನೋಡಿದ್ರು Udgir Udgir college, Shivaji college or other colleges, ಇಲ್ಲಿನ ಸ್ಟ್ರೆಂತ್ ನೋಡಿದ್ರು near about forty five percent. ನಾವು ನಾವು ಯಾಕೆ ಕಲೀಲಾಕಿದ್ದೇವೆ ಆಗಿನ ಮಾತು ಹೇಳ್ತಾವೆ, near about forty five percent Karnataka ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಗಳು ಇರ್ತೀವಿ. ಆ ಸಲುವಾಗ ಒಂದು ಸೆಕೆಂಡ್ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಹಂಗೆ ನಮ್ಮ ಕಡೆ ಹಿಂದಿ, ಇಂಗ್ರಜಿ, ಮರಾಠಿ ಯಾವ ಹಂಗೆ ಕನ್ನಡ ಒಂದು ಸೆಕೆಂಡ್ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಇರ್ಬೇಕಂತ ಇದು ವಿಷಯ ತೊಗೊಂಡಿದ್ದದು. ಆ ಸಲುವಾಗ ನಿಮ್ಗೆ ಎಲ್ಲ ಜನರು ನಂದು ಇವತ್ತಿದು ಪರಿಷತ್ ಇಲ್ಲಿ ತೊಗೊಂಡಿರಿ, ಅದು ಒಟ್ಟು ಭಾಳ ಚಲೋ ಅದ. ಇದು ನಾವು ಹೇಳಿಸ್ತಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಇವು ಏನು ಶ್ರೇಷ್ಠಗಣ ನಮಗೆ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡ್ಲಕ್ಕೆ ಬಂದಿನವ್ರು ಯಾರ ಧಾರವಾಡ, ಅದು ನಾವು ಆ ಆ ಮಾತರ ಆಡೋ ಸರ್. ಎಂಥ ಹುಡುಗರನ್ನ ಏನಂತ ಸಾಕೊಡ್ಬೇಕು, ನಮ್ಗೆ ಅದು ಬರಂಗೇ ಇಲ್ಲ. ಅವ್ರ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಏನದ ಇಲ್ಲ, ಅವ್ರ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ನಮಗೆ ತಿಳಂಗೂ ಇಲ್ಲ. ಎಂಥ ಹುಡುಗರಿಗೆ ನಮ್ದು ಏನಂತ ಸಾಕು, ನಮಗೇನೇ ನತಿ ಮೇಲಿಂದ ಹೋಗ್ತದ ಅದೆಲ್ಲ. तर असं आहे की एक चांगला कार्यक्रम आणि या विषयातले चांगले वक्ते, ज्यांनी की त्याच्यावर प्रगाढ असा अभ्यास आहे त्या विषयावर, असे लोक आपल्यासमोर येऊन आपले विचार मांडलेले आहेत, भाषेबद्दल सांगितलेलं आहे आणि हे अतिशय आमच्या कॉलेजच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि याच्यातून आपल्याला निश्चितच बरंच काही मिळणार आहे. माझं तर असं म्हणणं होतं की आपण ही परिषद घेत असताना सर्व विद्यार्थी वगैरे जर जास्त असते, त्यांच्यासमोर जर हा कार्यक्रम झाला असता तर कदाचित या विषयाची संख्या वाढली असती, असं माझं म्हणणं आहे. या विषय हं?
पुढच्या वर्षी कार्यक्रम घेत असताना विद्यार्थी वगैरे किंवा आम्ही मला वचन माहित आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे. तसं नाही, माझं सांगायचा उद्देश असा आहे की आपण सगळे नोन आहोत. आपल्याला अर्धवट कन्नड येत आहे, तुम्हाला काही जणाला परफेक्ट येत आहे, काही जणाला कमी येत आहे, पण विद्यार्थ्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे की बुवा असे मान्यवर लोक आपल्या कॉलेजमध्ये येऊन आपल्याला मार्गदर्शन करतात, ही बाब त्यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. ते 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 लेखक, ते वक्ते ज्यांनी हे सगळ्या विषयामध्ये पारंगत आहेत, ते आपल्यासमोर येऊन आपल्याशी हितगुज साधतात, हे विद्यार्थ्यांसाठी अधिक महत्त्वाचं आहे असं मला वाटतंय. या निमित्तानं आपण जे काही या ठिकाणी केलेलं आहे, योगायोगाने मला सकाळपासून या परिषदेला थांबायचं होतं, पण माझा नाविलाज झाला, कार्यक्रम होते, आज लोकन्यायालय आहे, दुसरा एक एंगेजमेंटचा कार्यक्रम होता, तरी शेवटच्या सत्रात येता येईल का असं विचार करत करत मस्के सरांना मी आत्ता फोन केला, तर शेवटच्या सत्रात आहो म्हणलं तर मी ताबडतोब येऊन हजर झालो. मला उशीर झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना कन्नड भाषा चांगल्या पद्धतीनं यावं आणि आपण चांगल्या पद्धतीने बोलावं. खरं म्हणजे काय झालेलं आहे की आमच्याकडे आमच्या भागामध्ये ज्यांच्या घरामध्ये कानडी मुली आल्या, कर्नाटकमधून ज्या मुली आल्या त्यांच्या घरामध्ये कमी जास्त कन्नड आहे, पण ज्यांच्या घरामध्ये महाराष्ट्रातल्याच मुली आल्या तिकडे कन्नड माहिती नाही, तर तिथं मग येणारं जनरेशन जे आहे ते मराठी आलं. आई कानडी असेल तर त्यांना अर्धवट कन्नडी येत आहे, मराठी येत आहे. आमच्या हातीपर्यंत आमची आई कन्नडी बोलायचे, सगळेजण आम्ही घरी बोलत असताना कन्नड बोलायचो. माझी बायको महाराष्ट्रातली आली, तिला कन्नडी येत नाही. मग झालं कसं की माझ्या मुलांना कन्नडी येत नाही, मराठीच बोलायचं. असे प्रकार आहेत. तरी आपण एक ॲडिशनल भाषा, बाकी सगळ्या जरी गोष्टी सोडल्या तर आपल्याला काय इंग्रजी, मराठी, हिंदी ह्या गोष्टी येतच असतात. त्याच्यात एक ॲडिशनल भाषा म्हणून का होईना कानडी यावं अशी माझी अपेक्षा आहे. तुटकं फुटकं कसंही येऊ द्या, कारण ॲटलिस्ट समजावं एवढं तरी यावं असं माझी अपेक्षा आहे. या ठिकाणी जास्त न बोलता आपण सगळं सकाळपासून बसून हे चालूच आहे, म्हणून आपल्याला जास्त वेळ न घेता माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.